मित्रांनो, सध्याच्या घडीला आपल्या महाराष्ट्रात अत्याचाराचे प्रकरण जे इतके वाढलेले आहे असताना Pune पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला सांगतो एक धक्कादायक घटना घडली आहे. ते म्हणजे तुम्हाला सांगतो, अनघा ढवळे एक पोलीस अधिकारी आहे. तर हिने काय असा काही गुन्हा केला तुम्हाला सांगतो की स्वतःच्या मित्राच्या पत्नीला तिनं धमक्या दिल्या होत्या. तर धमक्या का दिल्या होत्या, तर तुम्हाला सांगतो तिच्या मित्राच्या पत्नीला अशी धमकी दिली होती, परपुरुषासोबत शारीरिक संबंध ठेव ह्याची मागणी केली होती. आणि तिने नकार दिल्यानंतर तिनं अशी धमकी दिली तिला, तो जर ही तो नाही काम केलं तर तुझ्या घरी येऊन तुला जीव मारेन असं धमकी दिली ती आणि तुझं अख्खा कुटुंब संपवेन म्हणून सांगितलं होतं. आणि तुम्हाला सांगतो, माझ्या पाठीमागं मोठमोठ्या गुंडांचा हात आहेत आणि माझ्यासोबत गुंड आहेत असं तिला सांगितलं होतं. ते म्हणली, आम्ही दुसऱ्यांना कायदा शिकवतो, तू मला कायदा शिकवायला लागली काय म्हणली, तुला सांगते तेवढं काम करायचं. आताच म्हणली एक 9 कोटी रुपयाचा सगळा व्यवहार आपण केलेला आहे म्हणली, आम्ही काळा पैसा म्हणली बाहेर काढतो आणि पांढरा करतो आणि हे आपण 9 कोटी रुपयाचं आता काम केलेलं आहे. आणि हे जर काम तो केलं तर तुझ्या नवऱ्याला मी 30-40 लाख रुपये देऊ म्हणजे आरामात तू निवांत बसून खाशील म्हणून सांगितलं. तुम्हाला सांगतो, ह्या महिलेला हिनं एवढं असं त्रास द्यायला चालू केला होता. मग हिनं असा त्रास द्यायला चालू केल्याच्यानंतर थोडे दिवस हिनं ऐकून घेतलं तिच्या मित्राच्या बायकोनं आणि डायरेक्ट कोल्हापूर पोलीस स्टेशनला जाऊन इकडं Pune पोलीस स्टेशनमध्ये कोल्हापूर पोलीस स्टेशननं कॉल करून विचारणा हे केली. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, ही अनघा ढवळे ही जी ही काम जे करत होती, वाहतूक पोलीस कोथरूड ह्या भागात काम करत होती. तर माझं एक असं म्हणणं आहे की जर एखाद्या महिलेने जर महिलेला जर असे वागणूक दिली तर मग एखाद्या गरोदर महिलाशाने ही काय केलं पाहिजे सांगा बरं. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये अशा सांगत आलेलो आहे की असे पोलीस ह्यांना काढून टाकलं पाहिजे कामावरनं आणि ह्यांच्या बदल्या झटपट केल्या पाहिजे. त्या बदल्या करून सुद्धा काय उपयोग नाही, असे पोलीस ठेवणं लय चुकीची गोष्ट आहे. तर आता मला असं वाटतंय ही पोलीस महिला जी आहे हिला लाज वाटायला पाहिजे की ही असं कृत्य करायला लावायला हे ते.
हां, हिनं मला असं वाटतंय की ही स्वतः कामावर लागताना सुद्धा हिनं अशीच काहीतरी बाब केलेली आहे की आता हिच्या मित्राच्या ज्या पत्नीला सांगत होती परपुरुषासोबत तू हे कर, शारीरिक संबंध ठेव, आणि हिनं ही मागणी केली होती, तर हिनं स्वतः असंच केलं असेल असं मला वाटतंय. काय करायचं सांगा मित्रांनो. आजकाल या महाराष्ट्रात जगणं खूप मुश्किल झाले. आता मला सांगा, महिलाच महिलेला नीट जगू देत नाही तर म्हणल्यावर ना मग पुरुष कशावरनं महिलेला नीट जगू देतील सांगा. एकीकडं घोषणा करायच्या, महिलेला हे करा, महिलेला ती करा, आणि पोलिसात पोलीस सुद्धा नीट नाही ते. गोरगरीब महिलांना असा त्रास दिल्यावर मग काय काय केलं पाहिजे काय नाही सांगा तुम्ही. आता मला असं वाटतंय ह्या असल्या ह्या पोलीस जे आहेत तिला ह्यांना डायरेक्ट हे करायला पाहिजे, काढून टाकायला पाहिजे. आता हिला अटक तर झालीच, पण हिला डायरेक्ट कामावरून काढून टाकायला पाहिजे असल्या महिला असेल. मग ते कोण पोलीस असेल नाही काय असेल ती ती घरी असेल. समाजात असली काम करणारी माणसं नको जायते, मला तरी हे वाटतंय. मग मित्रांनो तुम्हाला कसं वाटतंय मला सांगा, किंवा कदाचित तुमच्यासुद्धा बाबतीत असं कवा तर होऊ शकतं किंवा आमच्या बाबतीत असं होऊ शकतं की, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला की एक मी जस्ट बातमी बघितली आणि बातमी बघितल्यावर त्याची पूर्ण मी माहिती घेतली आणि मग म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला बोलणं गरजेचं आहे आणि यूट्यूब फॅमिलीला सांगणं हे माझं काम आहे की माझी आज 4000 यूट्यूब फॅमिली आहे, तर कमीत कमी त्याच्यामध्ये 3500 माझ्या बहिणी त्या. मग ह्या बहिणी सगळ्याच बहिणी बातम्या बघत्यात असं नाही, बातम्या बघत नाही त्या काय काय महिला, कारण त्यांच्या मागं मुलं बाळं, ते मुलांची शाळा, त्यांना शाळेत सोडायचं, त्यांचा डबा बनवायचा, शाळेतनं माघार घेऊन यायचं, मग बातम्या कधी बघायच्या. महिलांना माहीत असते की ह्यांचे रोजचं रडगाण चालू आहे, राजकारण आणि ही आणि तीन काय गोष्टी, मग ह्यांनी बातम्या कधी बघावं. मग ह्यांच्या मनोरंजनासाठी यांच्या मग सिरियल वगैरे बघते त्या, मग असं काय आमच्यासारखं ब्लॉग वगैरे बघते त्या महिला, तर मग ही बातम्या बघत नाही त्या आपल्या बहिणी. म्हणून ह्या बहिणीच्यांना मी सांगतोय, ह्या pune पोलिसातल्या एका महिलेनं असं कांड केलंय, मग हे तुम्हाला कसं वाटतंय सांगा, कमेंट करून मला सांगा. ह्या बायला कुठली शिक्षा झाली पाहिजे काय नाही.
एवढे आपले बापूबीर वाटेगावकर होते, तर त्या काळात त्यांनी असं सगळ्यांची घडी बसवली होती अत्याचार करणाऱ्यांचे. आणि आज जर हे असते ना बापूबीर वाटेगावकर, त्या महिलेला सुद्धा पहिल्यांदा उचलली असती. मग अशा महिला पोलिसात जर नीट वागणूक देत नसल्या तर अशा दुसऱ्यांना धमकी देते त्या, मी का आज पैसा वसूल करते, मी माझ्या गुंडांची टोळीच माझ्या पूर्ण संपर्कात आहे, लय गुंड माझ्या ओळखीचे आहे ते, आम्ही काळा पैसा बाहेर काढतोय, आम्ही ह्याव करू, आम्ही त्याव करू. एकदा का हिच्या अंगावर वर्दी चढली का हिला वाटतंय मी कायदा पूर्ण मीच चालवते का काय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असते, इन्स्टा स्टार आहे म्हणे ही. आमच्या बहिणीशांना जर ही वागणूक नीट देत नाही तर मग हिला काय केले पाहिजे? हिच्या हिच्या घरात हिनं बसलं पाहिजे हिनं. मग आता ही जर बातमी येते, मग आता एखादा माझा ब्लॉग बघणारी एखादी महिला म्हणू शकते असं हे तुम्ही खोटं सांगताय हे. मग ही बातमी जी आता ती देते ती ही का बातम्या खोट्या सांगते का? बातम्या खोट्या येत असतील का सांगा की तुम्ही. लय अवघड आहे मित्रांनो. मग अशा महिला मोठ्या लेडीज जर थारा देत नाही तर मग लहान लेकरांना हे कधी लक्ष ठेवणार, त्यांच्या केशी कवा घेणार? एखाद्या कॉलेजमधल्या मुलीने जर तिच्याकडे तक्रार केली तर मला असा असा मुलगा त्रास देतोय, तर मग ही त्या मुलीलाच म्हणायला बसले जा घ्या जा त्याच्याकडून पैसे. अशा महिलांना काढून टाकलं पाहिजे कामावरनं, मला तर असं वाटतंय. आणि ही महिला काय काम करणार आहे हो समाजासाठी? मला वाटते महाराष्ट्रात पहिलीच घटना अशी असेल किंवा आपल्या भारत देशात पहिलीच घटना अशी असेल की महिला पोलीस स्वतः सांगते की तू परपुरुषासोबत शारीरिक संबंध ठेव आणि नाही जर ठेवले संबंध तर तुला तुझ्या घरच्या सगळ्यांना जीव मारेन आणि माझं लय मोठं वर हात आहे तर मी लय मोहर गेले, मी लय असं आणि मी लय तसे. आणि काय सांगायचं तुम्हाला मित्रांनो, आता ह्या बाईचं जेवढं गोराळ गायल तेवढं हिचं कमीच आहे. तर मला असं वाटतंय की आपल्या जे माझ्या यूट्यूब फॅमिलीमध्ये जे माझ्या बहिणी आहेत त्या आणि आपले जे भाऊ आहेत ह्यांनी स्वतःची काळजी घेतली पाहिजे किंवा आपल्या बायकोला कोण त्रास देतंय का, कोण बाहेरनं कोण काय म्हणतंय का, ह्याच्यात लक्ष घातलं पाहिजे. किंवा आपल्या बहिणीने सुद्धा माझ्या लक्ष घेतलं पाहिजे, आपल्या नवऱ्याला कोण फसवतंय का, कोण काय म्हणतंय का, ह्यात लक्ष घातलं पाहिजे. आजकाल पोलिसांवर विश्वास ठेवायचं काय राहिलेलं नाही. सगळीच पोलिस असे असतात असं नाही, पण एखादी कुचकाटीने असं असतं ह्या ढवळेसारखी.
चला मित्रांनो, मला जास्त काय आता ह्या पोलिस बाईवर काय बोलायचं नाही. सगळे जी पोलीस अधिकारी आहे ती ती हिला बघून घेतील, काढून टाकायचं का काय, तिला तिथे ठेवायचे का काय पुरायचे ते काय माहीत नाही. चला, बाय बाय.